हाय, हॅलो, नमस्कार मंडळींनो, सर्वांचे स्वागत आहे Sujata Palve kitchen. आता थंडी सुरू झाली आहे, अतिशय गारवा आहे. या थंडीत काहीतरी गरम खायला मिळाले तर सोने पे सुहागा. खूप अशी मस्त मेजवानी होते. या कुडकुडत्या थंडीत जर नॉनव्हेज असेल तर खूपच मस्त. तर आज आपण असेच आपण नॉनव्हेज रेसिपी करणार आहोत, चिकन टिक्का पाहणार आहोत. यालाच आपण फ्राईड चिकन सुद्धा असे म्हटले जाते. अतिशय पौष्टिक व सगळ्यांनाच आवडणारे चिकन फ्राय किंवा टिक्का. थंडीमध्ये शेकोटीजवळ बसून टीव्ही पाहत असा हा टिक्का खाल्ल्यास काय मजा येते. तर चला बघूया या चिकन टिक्क्याचे साहित्य. तर टिक्का बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे हे 300 ग्रॅम चिकन आहे, बोनलेस चिकन आहे आणि छोटे छोटे तुकडे मी केलेले आहे. त्याचबरोबर इथे कॉर्नफ्लॉवर आणि मैदा हा मी घेतलेला आहे, तो करते वेळेस किती टाकायचा तो मी सांगते. याचबरोबर मी हे दही घेतलेलं आहे, एक अंडा आहे, त्याचबरोबर हे अद्रक लसूण यांची क्रश केलेला आहे, कसुरी मेथी, त्याचबरोबर आपल्याला इथे काळी मिरी ही पण क्रश केलेली आहे आणि आपल्याला हा तंदुरी रंग हा घेतलेला आहे. त्याचबरोबर आपल्याला सोया सॉस आणि चिली सॉस हे दोन्ही पण आपण घेतलेले आहे. तर आपण आता त्याचे साहित्य पाहिले, आता आपण पुढची कृती करूया. एक बाउल घेतलेला आहे आणि ह्या बाउलमध्ये आता आपण हे चिकन टाकून द्यायचं. जवळजवळ 300 ग्रॅम इतकं चिकन आहे. त्याचबरोबर आपण इथे एक अंड टाकून घेणार आहोत, फोडून टाकणार आहोत. त्याचबरोबर आपण इथे दही टाकणार आहोत. दही 2 ते 2 चमचे आपण इथे टाकणार आहोत. घट्ट दही आहे हे. हा एक चमचा आणि हा दुसरा चमचा. आता हे दही आणि हे अंड हे फेटून घ्यायचे. आता हे सगळं याच्यामध्ये काढून घेऊया.
इथे आता 1 चमचा या चमच्याने आपण अद्रक लसूण हा क्रश टाकायचा आहे. हा मोजून ठेवलेला होता त्याच्यामुळे मी सगळाच टाकून घेते. त्याचबरोबर इथे आपण डार्क सोया सॉस टाकणार आहोत. हा साधारण 1 चमचा टाकणार आहोत आपण. त्याचबरोबर रेड चिली सॉस आहे तो आपण इथे 2 चमचे टाकणार आहोत, कारण तिखटपणा त्याला अजिबात आपण दुसरा काही वापरणार नाही, त्याच्यामुळे आपण हा चिली सॉस थोडा जास्त वापरणार आहोत. त्याचबरोबर इथे काळी मिरी पावडर आपण साधारणतः पाव चमचा इतकी टाकणार आहोत. हे पाहिजे. त्याचबरोबर ही कसुरी मेथी जी आहे ही आपण भाजून ठेवलेली आहे, तर आता आपण ती क्रश करून टाकूया, कारण हिवाळ्याचे दिवस आहे त्याच्यामुळे ती थोडीशी अशी आकसते ती, तर ती गरम केलेली आहे मी. थोडासा आपण रंग टाकणार आहोत, तंदुरी रंग आहे हा, कारण त्याच्याशिवाय टिक्क्या हा होऊ शकत नाही किंवा रंग त्याला येणार नाही. आता हे सगळं आपण कालून घेऊया आधी. आता आपण याच्यामध्ये हा मैदा टाकणार आहोत. आता मैदा आपल्याला जसा लागेल तसा आपण टाकणार आहोत, तर आपण साधारण 2 चमचे आधी टाकून घेऊया आणि कॉर्नफ्लॉवर सुद्धा 2 चमचे आपण टाकून घेऊ. जसं आपल्याला त्याला बाइंडिंगसाठी गरज पडेल तसं आपण त्याच्यात थोडं एक एक चमचा आपण वाढून घेऊया. आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे, कारण सॉसमध्ये सुद्धा मीठ असतं, त्याच्यामुळे आपल्याला मीठ थोडंसं प्रमाणातच टाकायचं आहे. साधारणतः अर्धा चमचा इतका आपण मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि आता हे सगळं कालून घेऊया. हाताशिवाय ते होणारच नाही, त्याच्यामुळे आपण हातानेच काढून घेऊया. आता याच्यात थोडासा कॉर्नफ्लॉवर आणि मैदा कमी पडलेला आहे, त्याच्यामुळे आपण 1 चमचा आपण वाढून घेऊया. आता हे सगळं कालून घेऊया. आता हे सगळं आपण व्यवस्थित कालून घेतलेलं आहे आणि आपण अर्धा तास आता हे मॅरिनेट करून ठेवणार आहोत आणि त्यानंतर आपण तळणार आहोत. हे पहा, आपलं हे अर्धा तास मॅरिनेट झालेलं आहे. आता हे मस्तपैकी आपण कालून घेऊया आणि ते तेल तापायला ठेवलेलं आहे. तर हे तेल खूप गरम नाही करायचं आणि खूप थंडही नाही ठेवायचं, मध्यम असं आपण गरम केलेलं आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये टाकून देऊया.
अशा पद्धतीने आपण एक एक पीस त्याच्यामध्ये टाकून देऊया. ज्यावेळेस आपण टाकतो त्यावेळेस गॅस छोटा करायचा आणि ज्यावेळेस तळतो त्यावेळेस गॅस मोठा करायचा. मोठा म्हणजे मीडियम करायचा तो, आणि मीडियम टू लो गॅसवरती आपण हे तळून घ्यायचं आहे. कलर टाकल्यामुळे त्याला खूप असा छान कलर आलेला आहे. तंदुरी रंग आपण टाकतो ना, तो रंग मी टाकलेला आहे, त्याच्यामुळे खूप असे मस्त असे ते दिसतात. आता हे झालेले आहेत, आता आपण हे काढून घेऊया. अशा प्रकारे आपली हे चिकन फ्राय तयार झाले आहे किंवा टिक्का म्हणू शकतो आपण याला, तो तयार झालेला आहे. हा खूप असा टेम्पटिंग असा दिसतो आणि खाण्यासही खूप छान लागतो. तर तो मी आता शेजवान चटणीबरोबर सर्व केला आहे, त्याचबरोबर लच्छा कांदा दिलेला आहे, लच्छा प्याज म्हणू शकतो आपण, तो दिलेला आहे आणि कोथिंबीर वरतून टाकलेली आहे. तर असा हा खूप मस्तपैकी आणि भन्नाट असा थंडीच्या दिवसातला हा आपण बेत केलेला आहे. हा बेत कसा वाटला तुम्हाला हा नक्की कळवा आणि तुम्ही लाईक नक्की करा. धन्यवाद.